shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात गणपती बाप्पाला विशेष महत्त्व आहे. बुद्धीचे देवता विघ्नहर्ता म्हणून गणपतीला पूजले जाते. गणेश पूजनाशिवाय कोणतीही धार्मिक कार्य असो किंवा शुभ कार्य पूर्ण होत नाही. एकदंत विघ्नहर्ता अशा नावाने ओळखल्या जाणाऱ्या गणपतीला chaturthi तिथी समर्पित आहे. प्रत्येक महिन्याच्या कृष्ण आणि शुक्ल पक्षातील chaturthi तिथीला संकष्टी चतुर्थीचे व्रत पाळले जाते. तसेच संकष्टीच्या दिवशी चंद्राची पूजा करण्याचे विशेष महत्त्व आहे. त्याशिवाय व्रत पूर्ण मानले जात नाही. पंचांगानुसार माघ महिन्याच्या कृष्ण पक्षातील chaturthi तिथी अठ्ठावीस फेब्रुवारीला म्हणजे बुधवारी आहे. chaturthi पहाटे एक वाजून त्रेपन्न मिनिटाने सुरू होणार असून दुसऱ्या दिवशी एकोणतीस फेब्रुवारीला पहाटे चार वाजून अठरा मिनिटाने संपणार आहे. उदयतिथीनुसार sankashtichaturthi अठ्ठावीस फेब्रुवारीला साजरी केली जाईल. तसेच संकष्टीच्या दिवशी चंद्रोदय जो आहे तो रात्री नऊ वाजून चोवीस मिनिटाने होईल. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांची पूजा करायची आहे, सेवा करायची आहे. त्याचबरोबर आपल्याला काही विशेष उपाय देखील करायचे ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व संकट, सर्व विघ्न साक्षात गणपती बाप्पा दूर करतील. आणि म्हणूनच आपल्याला फक्त एक सुपारी इथे अर्पण करायची, ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारं सर्व दारिद्र्य तर नष्ट होणारच आहे, पण फक्त एक दिवसामध्ये आपल्या घरामध्ये पैसा यायला लागेल, धन येण्याचे अनेक मार्ग हे मोकळे होतील, ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहील. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे जो आपल्याला संकष्टी चतुर्थीच्या दिवशी करायचा. त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. हिंदू धर्मात पूजेच्या साहित्यात सुपारीचा वापर महत्त्वाचा आहे. सुपारीला श्री गणेशाचे रूप मानले जाते. सुपारी गणपती बाप्पांना खूपच प्रिय आहे. श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीच्या पूजेत देखील सुपारीचा वापर केला जातो. सुपारीचा वापर पूजेमध्ये केल्यामुळे आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदते. आणि म्हणूनच आपल्याला संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांना प्रिय असणाऱ्या ह्या सुपारीपासून एक प्रभावी उपाय करायचा आहे. आपल्याला संकष्टीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचे, स्नान करायचे, स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आणि त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांची विधिविधानपूर्वक पूजा करायची. गणपती बाप्पांना एका तामणामध्ये घ्यायचं आहे, त्यांना जलाभिषेक घालायचा आहे. अकरा पळी पाणी आपल्याला गणपती बाप्पांवर अर्पण करायचं आहे. प्रत्येक पळी पाणी अर्पण करताना आपल्याला ओम श्री विघ्न हरताय नमः, ओम श्री विघ्न हरताय नमः या मंत्राचा जप करत करत आपल्याला अकरा पळी पाणी जे आहे गणपती बाप्पांवर अर्पण करायचं. आणि त्यानंतर हे जे पाणी आहे ते तीर्थ म्हणून आपल्या मुलांना आपल्याला प्यायला द्यायचं आहे. असं केल्यामुळे आपल्या मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ होते. त्याचबरोबर ते तीर्थ आपण आपल्या घरातल्या प्रत्येक सदस्यांना सुद्धा आपल्याला द्यायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला गणपती बाप्पांना धूप, दीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची, त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू त्यांना अर्पण करायच्या आहेत. त्यांना जास्वंदाचं फूल अतिशय प्रिय आहे, त्यांना दुर्वा अतिशय प्रिय आहे, त्यांना मोदक अतिशय प्रिय आहेत. तर ह्या सर्व वस्तू आपल्याला गणपती बाप्पांना अर्पण करायच्या, त्यांची विधिविधानपूर्वक पूजा करायची आणि त्यानंतर आपल्याला उपायाला सुरुवातही करायची आहे. हा उपाय आपल्याला का करायचा आहे? बघा, बऱ्याचदा काय होतं, आपण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळत नाही. आपल्या घरी पैसा तर येतोय, पण आलेला पैसा आपल्या घरामध्ये टिकून राहत नाही. तर जी ही अप्राप्त लक्ष्मी आहे ती प्राप्त होण्याकरता, त्याचबरोबर आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळण्याकरता आपल्याला हा प्रभावी उपाय करायचा आहे. तर ह्या उपायाकरता आपल्याला एक सुपारी लागणार आहे. सुपारी व्यवस्थित पाहून घ्यायची, ती अखंड असली पाहिजे, कुठेही तुटलेली किंवा खराब झालेली नसावी. अखंड अशी छान आपल्याला एक सुपारी घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं, एक तामण घ्यायचं, त्या तामणामध्ये ही सुपारीला आपल्याला ठेवायचं आहे आणि ह्या सुपारीला आपल्याला जलाभिषेक करायचा आहे. अकरा पळी पाणी आपल्याला ह्या सुपारीवर अर्पण करायचं आहे. प्रत्येक पळी आपण पाणी अर्पण करतील तेव्हा आपल्याला ओम श्री विघ्नहर्ताय नमः, ओम श्री विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप करत करत आपल्याला अकरा पळी पाणी ह्या सुपारीवर अर्पण करायचं आहे. आता सुपारी आपल्याला व्यवस्थित स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं, एक प्लेट घ्यायची आहे आणि त्या प्लेटवर आपल्याला एक विड्याचं पान घ्यायचं आहे. आता आपण जो उपाय करणार तो धन प्राप्ती करता, आपल्या घरामध्ये आलेला पैसा टिकून राहण्याकरता करतायत, तर त्याकरता जर आपण विड्याचं पान घेतलं तर त्याचा त्या उपायाचा प्रभाव जो आहे तो खूप जास्त वाढत असतो. म्हणून आपल्याला आवर्जून विड्याचं एक पान घ्यायचं आहे, म्हणजे एक प्लेट घ्यायची आहे, त्या प्लेटवर आपल्याला एक विड्याचं पान ठेवायचं आहे आणि त्या विड्याच्या पानाला आपल्याला हळद कुंकू अक्षदा अर्पण करायची आहेत. आणि त्या विड्याच्या पानावर म्हणजे हळद कुंकू अक्षदा अर्पण केल्यानंतर आपल्याला एक रुपयाचं एक नाणं ठेवायचं आहे. आपण हा उपाय धन प्राप्ती करता करतोय आणि ज्या उपायामध्ये आपण धनाचा वापर करतो म्हणजे पैसे हे माता लक्ष्मीचं स्वरूप आहे आणि त्या पैशापासून जर आपण काही उपाय केले तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. म्हणूनच आपल्याला एक रुपयाचं नाणं हे आवर्जून ह्या उपायामध्ये वापरायचं आहे. आणि त्या एक रुपयाच्या नाण्यावर आपल्याला ही जी सुपारी आहे ती ठेवायची आहे. त्या सुपारीला आपल्याला हळद कुंकू अक्षदा ह्या अर्पण करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर ही जी प्लेट आहे ती आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या गणपती बाप्पांसमोर आपल्याला ठेवायची आणि तिथेच बसून आपल्याला आसन घेऊन बसायचं आहे आणि तिथेच बसून आपल्याला एक वेळा गणपती अथर्व शीर्षमचं पठण करायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला एक वेळा संकटनाशक स्तोत्राचं सुद्धा पठण करायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला एक माळ जे आहे ते गणपती बाप्पांचं नामस्मरण करायचे, म्हणजे एकशे आठ वेळा आपल्याला ओम श्री विघ्नहर्ताय नमः, ओम श्री विघ्नहर्ताय नमः, ओम श्री विघ्नहर्ताय नमः या रीतीने आपल्याला जप हा करायचा आहे.
ह्या सेवा करून झाल्यानंतर आपल्याला हात जोडून गणपती बाप्पांना प्रार्थना करायची, आपल्या मनातली इच्छा गणपती बाप्पांना सांगायची की हा उपाय आपण कोणत्या उद्देशाने करतायत, कारण हा उपाय आपण धन प्राप्ती करता करतोय. जर आपल्या जीवनामध्ये कोणत्याही प्रकारच्या आर्थिक समस्या असेल तर त्या आपल्याला गणपती बाप्पांना सांगायच्या आहे किंवा इतरही तुमच्या कोणत्या समस्या असतील त्या गणपती बाप्पांना बोलायच्या आहेत. आणि त्यानंतर ही प्लेट संपूर्ण दिवसभर, म्हणजे बुधवारी आहे sankashti chaturthi, तर बुधवारचा संपूर्ण दिवसभर, बुधवारची संपूर्ण रात्रभर ही प्लेट आपल्याला गणपती बाप्पांसमोरच ठेवायची. आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे गुरुवारी सकाळी आपल्याला उठल्यानंतर स्नान करायची आहे, देवपूजा करायची आहे. त्यानंतर ही प्लेट जी आहे ती आपल्याला गणपती बाप्पांसमोरनं उचलायची आहे. एक पांढरा कपडा घ्यायचा आणि त्या पांढऱ्या कपड्यामध्ये जे आहे ह्या प्लेटमध्ये असणारी एक सुपारी, एक रुपयाचं एक नाणं आणि थोडेशा अक्षदा त्या पांढऱ्या कपड्यामध्ये आपल्याला टाकायचे आहेत आणि त्याची एक पोटली आपल्याला ही तयार करून घ्यायची आहे. आणि ही पोटली घेऊन आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर जायचं आणि मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर म्हणजे तुम्ही उजव्या साईडला किंवा डाय डाव्या साईडला कोणत्याही साईडला वरती आपल्याला ही पोटली जी आहे ती लटकवून ठेवायची आहे. ही पोटली आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर असल्यामुळे आपल्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची नकारात्मकता घरामध्ये शिरू शकत नाही, कारण आपल्या घरामध्ये कोणतीही वाईट किंवा चांगली गोष्ट ही नेहमी आपल्या मुख्य प्रवेशद्वारामधनंच येत असते. आणि जर ही पोटली आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर असेल तर आपल्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची नकारात्मकता किंवा वाईट शक्ती प्रवेश करू शकत नाही. त्याचबरोबर जी आहे हा उपाय आपण धन प्राप्तीकरता केलेला आहे. ह्याच्यावर ज्या सेवा केल्या त्याच्यामुळे त्याच्यामध्ये असणारा जो एक रुपयाचं नाणं आहे, सुपारी ही अभिमंत्रित झालेली आहेत आणि त्यामुळे जे आहे आपल्या घरामध्ये ल धनाला धन खेचलं जातं. त्या रीतीने आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी ही आकर्षित होऊन तिचा अखंड वास आपल्या घरामध्ये होणार आहे. आणि गणपती बाप्पांच्या कृपेमुळे आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व विघ्न, सर्व दारिद्र्य, सर्व दोष हे नष्ट होऊन आपली, आपल्या घराची, आपल्या मुलांची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय तुम्ही करून तर बघा. तुम्ही स्वतः कमेंट करून मला सांगतील की खरंच ह्या उपायाने आमच्या जीवनामध्ये पैशासंबंधित ज्या अडचणी होत्या त्या कमी झालेल्या आहेत. फक्त कोणताही उपाय किंवा सेवा करताना पूर्ण श्रद्धेने करा तर तुम्हाला त्याचा फायदासुद्धा खूपच चांगला मिळणार आहे. आणि म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.